चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत आहे आपल्या Kailas Sir Maths या आवडत्या चॅनलमध्ये. बघा विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी मित्र आता 10वी पास झाले ते त्या विद्यार्थ्यांना जास्त टक्के मिळाले, कमी टक्के मिळाले, कसे असू द्या, पण जे विद्यार्थी मित्र चांगल्या प्रकारे पास झाले ते या सर्व विद्यार्थ्यांसाठी म्हणजे काय, आता 11वीचा प्रवेश सुरू झालेला. बघा मित्रांनो, काय 11वीचा प्रवेश 2025-26 चे सुरू झालेले. यासाठी ऑनलाईन ऍप्लिकेशन तुम्हाला करायचं म्हणजे ऑनलाईन अर्ज करायचा आहे. मग तो ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करायचा, त्याला लागणारे डॉक्युमेंट्स कोणते, तो फॉर्म कसा भरायचा, कोणत्या वेबसाईटवरती बघायचा आणि कितीपर्यंत भरायचा, त्याची फी किती, या संदर्भात मित्रांनो पूर्ण अपडेट तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा आणि जुने असाल तर आपल्या व्हिडिओला त्या लाईक करा. सर्व विद्यार्थ्यांनी सबस्क्राईब आणि चॅनलला लाईक करून द्या मित्रांनो. चला व्हिडिओला आता सुरुवात करतोय बघा मित्रांनो. त्यापूर्वी मित्रांनो लक्षात घ्या का 11वी संदर्भामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे अपडेट घेऊन येणार आहे आणि त्याच्यानंतर पूर्ण ऍडमिशन होईपर्यंत तुम्हाला गायडन्स करणार आहे. आणि त्याच्यानंतर त्या जुन्या बॅचेस आपल्या 10वीची आता नवीन बॅच सुरू होते, 9वीची, 8वीची, 7वीची पण सुरू होते. यासाठी मित्रांनो सपोर्ट करा आणि चॅनलला एकदा सबस्क्राईब करून द्या मित्रांनो आणि व्हिडिओला पण एकदा लाईक करू द्या. चला मित्रांनो, आता मी पूर्ण तुम्हाला 11वीचा प्रवेश कसा घ्यायचा A to Z माहिती. ओके, चला मित्रांनो, आता सगळ्यात पहिले आपण बघूया का 11वीची जे ऑनलाईन अर्ज आपण भरणार आहे त्यासाठी बघा मित्रांनो एकूण जागा किती आहेत बघा मित्रांनो. ठीक आहे, सगळ्यात पहिले बघा 11वी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया सुरू होण्याच्या पूर्वसंध्येला माध्यमिक व उच्च माध्यमिक बघा संचालनालयाने काय सांगितलं आपल्याला का राज्यभरातील प्रवेश क्षमतेची माहिती प्रसिद्ध केली. या माहितीनुसार राज्यातील 9281 नोंदणी केलेल्या कनिष्ठ महाविद्यालयामध्ये एकूण 20,43,254 जागा 11वी प्रवेशासाठी आहेत. बघा मित्रांनो किती येते बघा, लक्षात घ्या, 20 लाखाच्या आसपास जागा आहे ती. त्याच्यामध्ये बघा यात सर्वाधिक म्हणजे काय 8,52,206 या विज्ञान शाखेच्या, म्हणजे सगळ्यात जास्त जागा या कुठल्या आहेत बघा मित्रांनो, सायन्स या फॅकल्टीला आहे, बरोबर आहे. मग तुम्हाला चॉईस करायचे तुम्हाला का सायन्सला ऍडमिशन घ्यायचे, आर्ट्सला घ्यायचे, कॉमर्सला घ्यायचे. पुढे बघा, सोमवारी सुरू होणाऱ्या 11वी ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेबाबत विद्यार्थी व पालक यांना मार्गदर्शन करण्यासाठी शालेय शिक्षण विभागाने खास सूचना दिल्या आहेत. बघा आता तुम्हाला एक सूचना दिलेली आहे, बरोबर आहे, वेगवेगळ्या सूचना दिल्या ते आपण सर्व या व्हिडिओमध्ये आपण पूर्णपणे बघून घेणार आहे. आणि त्यानंतर विद्यार्थ्यांनी अजिबात गोंधळ करायचा नाही, एकदम शांतपणे आपली प्रवेश प्रक्रिया सुरू करायची. पहिले 2 दिवस बघा सराव सत्र असतील, त्यात विद्यार्थ्यांना मदत होईल असे आव्हाने सांगितले. बघा मित्रांनो काय केलं, तुम्हाला मदत होईल. आता सगळ्यात महत्वाचा विषय बघूया आपण का जो आपण व्हिडिओ बनवतोय. बघा काय महत्वाचा बघा का ऑनलाईन नोंदणी कुठल्या वेबसाईट वरती करायची. बघा कुठे करायची तर mahafyjcadmission.in या वेबसाईट वरती तुम्ही काय करायची, ऑनलाईन नोंदणी करायची. त्यानंतर बघा काय करायचं, त्यानंतर राहण्याचे ठिकाण तालुका निवडायचा. काय करायचा, तालुका निवडायचा. त्यानंतर बघा संकेतस्थळाच्या दर्शनी पानावर न्यू रजिस्ट्रेशन या पर्यायावरती क्लिक करायचं. काय करायचं, न्यू रजिस्ट्रेशन, ठीक आहे ना. बघा जेव्हा तुम्ही न्यू रजिस्ट्रेशन करणार त्यानंतर फॉर्म भरणार, तुम्हाला वाटतं तुमचा फॉर्म परत भरायचा आहे तेव्हा लॉग इन करायचं. अगोदर काय करायचं, न्यू रजिस्ट्रेशन वरती क्लिक करायचं. त्याच्यानंतर बघा उघडणाऱ्या पानावर नाव, मोबाईल नंबर, ईमेल ID यांची वैयक्तिक माहिती अचूक भरायची. बघा काय करायचं मित्रांनो, लक्षात तुमची याची जी माहिती आहे ती एकदम अचूक भरायची. अचूक म्हणजे कशी भरायची, योग्य भरायची, बरोबर आहे. पुढे बघा इयत्ता 10वी परीक्षा बैठक क्रमांक, उत्तीर्ण होण्याचे वर्ष व शिक्षण मंडळ याची माहिती भरायची. म्हणजेच काय करायचे, मध्ये परीक्षा क्रमांक म्हणजे काय, तुमचा सीट नंबर, जो 10वीच्या बोर्डला तुमचा सीट नंबर होता तो टाकायचा. उत्तीर्ण होण्याचे वर्ष, चालू वर्ष टाकायचं 2024 किंवा 25, ठीक आहे ना, म्हणजे 2024-25 असं टाकणार ते जर तसं असेल तर ठीक आहे, पण याच्यामध्ये 2025 टाकून द्या. नंतर शिक्षण मंडळ याची माहिती, म्हणजे तुमचं शिक्षण मंडळ कुठं असेल, जसं नाशिक विभाग असेल, पुणे विभाग असेल, मुंबई असेल, कोकण असेल, ठीक आहे ना, अशा प्रकारे टाकून द्यायची. आवश्यक प्रश्नांची उत्तरे देऊन सुरक्षित पासवर्ड तयार करा. काय करा त्याच्यामध्ये एक स्ट्रॉंग पासवर्ड तयार करायचा आणि जो तुमच्या लक्षात राहील तो. ही प्रक्रिया पूर्ण झाल्यावर मिळालेला लॉग इन आयडी आणि अर्ज क्रमांक जपून ठेवा. तुम्हाला जो लॉग इन आयडी मिळेल, तुमचा अर्ज क्रमांक भेटेल, म्हणजे ऍप्लिकेशन नंबर भेटेल, तो काय करायचा मित्रांनो, चांगला सेव्ह करून ठेवायचा किंवा एका जागेला तुम्ही नोट करून ठेवला, लिहून ठेवला तरी चालेल. पुढे बघा, लॉग इन आयडी आणि पासवर्ड वापरून संकेतस्थळाच्या डॅशबोर्डवरती लॉग इन करा. मग काय करायचं त्याच्यामध्ये, तुम्ही आता लॉग इन करायचं, बरोबर आहे. ॲटो केलं तरी चालेल, तिथं सेव्ह केलं तरी चालेल, काही अडचण नाहीये, पण तिथं काय करा मित्रांनो, सेव्ह करून ठेवा. पुढे बघा, तुमचं नाव, पत्ता, पालकांचा संपर्क क्रमांक, त्यांचा व्यवसाय इत्यादी माहिती काळजीपूर्वक भरा. तुमचे जे स्वतःचं नाव असेल, ऍड्रेस असेल, वडील तुमचे म्हणजे पॅरेंट्स तुमचे काय करतात, त्यांचा व्यवसाय काय असेल, त्यांचा संपर्क क्रमांक म्हणजे आपण कॉन्टॅक्ट नंबर म्हणतो तो व्यवस्थित भरा. आणि तुमचा प्रवर्ग निवडा. प्रवर्ग म्हणजे काय, का तुम्ही कोणत्या कास्टमध्ये बिलॉंग करता, ठीक आहे ना, ST असेल, SC असेल, ओपन असेल, OBC असेल, यामध्ये तुम्हाला काय करायचं मित्रांनो, सिलेक्ट करायचे. नेक्स्ट बघा, सगळ्यात महत्वाचं, आता यासाठी लागणारे कागदपत्र कोणकोणते, तुम्ही कोणकोणते कागदपत्र लागणार तुम्हाला, का documents require for the 11th admission, 11वीचं admission करण्यासाठी तुम्हाला कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे हे आता बघायचे आपल्याला, बरोबर आहे. आणि यापूर्वी मी मित्रांनो तुम्हाला सांगितलं होतं का अशा प्रकारचे डॉक्युमेंट्स तुम्हाला लागू शकतात, तुम्ही तयार ठेवा. आता बघा, सगळ्यात पहिले काय, इयत्ता 10वीची गुणपत्रिका ही तुम्हाला शाळेतून भेटणार, बरोबर आहे. ही जिथं तुम्ही 10वी दिली असेल त्या शाळेतून तुम्हाला तिथून भेटणार. रहिवासी पुरावा, डोमासाईल आपण म्हणतो, ठीक आहे ना, रहिवासी दाखला किंवा डोमासाईल म्हणतो. डोमासाईल हा तुमच्या तहसीलवरती निघतो. जातीचा दाखला हा पण तहसीलवरती तुमचा निघतो. पासपोर्ट आकाराचे फोटो हे तुम्ही कुठेही काढू शकता. त्याच्यानंतर आधार कार्ड आणि शाळा सोडल्याचा दाखला, आधार कार्ड तुमचं पाहिजे आणि शाळा सोडल्याचा दाखला म्हणजे काय, लिव्हिंग सर्टिफिकेट, ठीक आहे ना, काय लिव्हिंग सर्टिफिकेट हे तुमचं काय, तर तुम्हाला शाळा तुमच्या निकाला, जेव्हा तुम्ही 10वीचा निकाल घ्यायला असेल म्हणजे गुणपत्रिका घ्यायला जाल, त्यासोबत तुम्हाला शाळा सोडल्याचा दाखला भेटून जाईल. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, अशा प्रकारची सगळ्यात जबरदस्त अपडेट होते बघा मित्रांनो. तर फॉर्म कसा भरायचा, आता विद्यार्थी मित्रांनो हे सर्व समजून घ्या. एक फॉर्म भरा म्हणजे अर्ज क्रमांक 1 भरा, त्याच्यानंतर दुसरा फॉर्म भरायचा तुम्हाला, ठीक आहे ना. हे सगळी माहिती तुम्हाला समजून घेणं आणि घेणंच खूप आणि खूपच गरजेचं आहे, समजतंय मित्रांनो. आता दुसरा बघा, याच्यामध्ये दुसरा फॉर्म कसा भरायचा.
11th admission registration fee, नोंदणी शुल्क भरणे. बघा, क्रेडिट, डेबिट कार्ड, इतर ऑनलाईन पेमेंटच्या माध्यमातून ऑनलाईन शुल्क भरणे. ही फी तुम्हाला 100 रुपये असणार आहे. किती असणार आहे? 100 रुपये असणार आहे. पुढे बघा, अर्ज क्रमांक 2 भरणे. बघा, अर्ज क्रमांक 2 कसा भरायचा? बघा, अर्ज क्रमांक 1 भरून झाल्यावर लॉक करा. त्याला काय करा? लॉक करा. तुमची माहिती योग्य आहे का? नाव, गाव, पत्ता तुमचं, त्याच्यानंतर तुमचं वडिलांचं नाव, त्याच्यानंतर जे काय अजून तुमचं बोर्ड सीट नंबर असेल, वडिलांचा व्यवसाय असेल, कॉन्टॅक्ट नंबर असेल, ईमेल असेल, सर्व व्यवस्थित चेक करून घ्या आणि त्या फॉर्मला काय करा? लॉक करा. पुढे बघा, पुन्हा एकदा लॉग इन करून सध्याचे राहण्याचे ठिकाण निवडा. पुन्हा लॉग इन करायचं आणि सध्या तुम्ही कुठे राहता ते ठिकाण तुम्हाला निवडायचे. पुढे बघा, तुमच्या पसंतीचा महाविद्यालयाची यादी प्राथमिकतेनुसार म्हणजे सर्वात पसंतीचे महाविद्यालय सर्वात वर या क्रमांकाने भरा. म्हणजे तुम्हाला काय करायचे, तुम्हाला जे महाविद्यालय म्हणजे तुम्हाला जे कॉलेज पाहिजे त्या कॉलेजचं नाव सगळ्यात पहिले सिलेक्ट करा. तुम्हाला जे पाहिजे ना ऍडमिशन ते 10 नंबरला, 8 नंबरला नका टाकू, 1 नंबरला. समजा तुम्हाला वाटतंय का 1 नंबरला मला इथे ऍडमिशन घ्यायची, त्याला 1 नंबरला घ्या. तुम्हाला वाटतं त्याच्यानंतर याला नाही लागलं पण हे जवळच आहे, त्याला 2 नंबरला घ्या, त्याच्यानंतर 3 नंबरला घ्या. अशा प्रकारे तुम्ही एकूण 10 त्याच्यामध्ये महाविद्यालय म्हणजे कॉलेज तुम्ही सिलेक्ट करू शकता. पण लक्षात घ्या मित्रांनो, किमान एक आणि जास्तीत जास्त महाविद्यालय तुम्हाला सिलेक्ट करायचे आहे, बरोबर आहे. अर्ज दाखल करण्यावेळी काय जास्तीत जास्त तुम्ही एक जरी केला तरी अडचण नाही आणि 10 केले तरी अडचण नाही, पण असं सिलेक्ट करा मित्रांनो का त्याच्यामध्ये तुम्हाला ऍडमिशन हे तुम्हाला लागतील त्याच ठिकाणी भेटेल. ठीक आहे ना, ज्या कॉलेजला तुम्हाला ऍडमिशन पाहिजे त्याच ठिकाणी तुम्हाला काय पाहिजे, ऍडमिशन पाहिजे त्या ठिकाणी तुम्हाला सिलेक्शन होऊन जाईल तुमच्याला, असं ऍप्लिकेशन करा. आणि त्याच्यामध्ये एकूण 10 नाही केले तरी चालेल, पण तुम्हाला जे जवळ आहे तुम्हाला वाटतं का 100% इथं आपलं ऍडमिशन होऊन जाईल तेच कन्फर्म करा. ओके, तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो सगळ्यात मोठे अपडेट आहे. त्यामुळे जे विद्यार्थी मित्रांनो चॅनलवरती नवीन असाल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करू द्या, व्हिडिओ लाईक करू द्या मित्रांनो. आणि तुम्हाला ऑनलाईन फॉर्म जर भरता येत नसेल, यावरती जर व्हिडिओ पाहिजे असेल तर मला एकदा कमेंट करा, मी नक्कीच तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येईल आणि त्याच्यामध्ये ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा हे पूर्ण तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने शिकून राहील. ठीक आहे, चला चॅनलला सबस्क्राईब करू द्या, व्हिडिओला लाईक करू द्या. जर ऑनलाईन फॉर्म पुन्हा सांगतो, जर ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा जर तुम्हाला माहिती नसेल आणि माहिती करून घ्यायचं असेल तर मला कमेंट करा, मी नक्कीच याच्यावरती ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा हा व्हिडिओ तयार करेल. ठीक आहे, सर्वांनी काळजी घ्या आणि आपल्या चॅनलला पाठिंबा द्या. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये.